येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. Okay, yes, very good afternoon. लक्षात घ्या, एक मोठी अपडेट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत, particularly civil engineering, mechanical engineering आणि electrical engineering. Okay, Railway Recruitment Board that is R R B, okay, याचं ऑलरेडी दोन हजार चोवीस पंचवीसचं कॅलेंडर पब्लिश झालेलं होतं आणि according to that calendar year, okay, मोठ्या प्रमाणात किती सात हजार जागांची जाहिरात, सात हजार plus seven thousand plus vacancy R R B मध्ये येत्या पुढच्या महिन्यामध्ये या सगळ्या जाहिराती, ओके, या सगळ्या वॅकन्सीज डिस्प्ले होणार आहेत. notification याचं सप्टेंबर महिन्यात येणार आहे. ओके, सात हजारावरून जास्त जागा या ठिकाणी राहतील आणि त्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग पण राहतील, मेकॅनिकल पण राहतील आणि इलेक्ट्रिकल पण. सात हजार या टोटल वॅकन्सी आहे. त्यातल्या इंजिनिअरिंगला काहीतरी वॅकन्सी असणारच. ओके, जवळपास वन झिरो सिक्स झिरो, एक हजार साठ जागा किंवा होऊ शकते त्यापेक्षा पण जास्त जागा. ओके, दीड हजारापर्यंत देखील हा जागा फक्त इंजिनिअरिंगला या ठिकाणी भेटणार आहे. तर याबद्दल आपण सगळी माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. मोठी भरती या ठिकाणी आर आर बी मध्ये येणार आहे. हे कॅलेंडर इयर यामध्ये क्लिअरली मेन्शन केलं तुम्हाला. ओके, ज्युनियर इंजिनियर, ओके, हे पद आहे ज्युनियर इंजिनियर कोण कोण, तर सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल. तर याची जे जाहिरात आहे हे कधीपर्यंत येणार, तीस सप्टेंबर दोन हजार ओके सव्वीस, म्हणजे हे तोपर्यंत पूर्ण वॅकन्सीज असेसमेंट आहे, म्हणजे तोपर्यंत पूर्णच्या पूर्ण हे कंप्लीट होणार. ओके, जे कोणतं तुमची प्रोसेस असणार, सीबीटी वन असणार, सीबीटी टू असणार, ओके, त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, हे सगळं प्रोसेस या दोन हजार सव्वीस पर्यंत कंप्लीट होणार. जाहिरात जी येणार आहे तुमची ते येणार आहे कधी रे, तर तुमची सप्टेंबर महिन्यापर्यंत, म्हणजे पुढच्या महिन्यात ही सगळीच्या सगळी काय येणार, तर रिक्रुटमेंट पब्लिश होणार. पुढच्या महिन्यामध्ये संपूर्ण जाहिरात या ठिकाणी येणार. ज्युनियर इंजिनियर, पर्टिक्युलरली आपण ज्युनियर इंजिनियर बद्दल या ठिकाणी बोलतोय. त्याच्यामध्ये बघा junior engineer civil, okay, junior engineer civil level pay scale तुमचं किती असणार आहे त्या ठिकाणी, सेवन सीपीसी सिक्स. डिपार्टमेंट कोणतं आहे, तर इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट आहे. दोन फील्ड आहे त्याच्यामध्ये, junior engineer civil that is P way and bridge, junior engineer civil design drawing and estimation. Okay, असे दोन डिपार्टमेंट या ठिकाणी असतात, दोन्ही डिपार्टमेंट इंजिनिअरिंगमध्ये येत असतात. ओके, मेडिकल स्टँडर्ड हा सगळ्यात important, C B T one C B T two दिल्यानंतर पण तुमचं मेडिकल स्टँडर्ड त्या ठिकाणी चेक केलं जातील, पण कोणत्या लेवलचं, फक्त ए थ्री आणि C one. Okay, A three level आणि सी वन. ए थ्री काय आहे, सी वन काय आहे, तुम्हाला पुढे सांगतोच मी.
ओके, हां, आता सगळ्यात इम्पॉर्टंट, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात? ओके, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात? तर मिनिमम, आता या ठिकाणी काही पोरं असं गैरसमज करतात की फक्त डिप्लोमाचे विद्यार्थी इलिजिबल आहेत, नो, इथं सरळ त्यांनी सांगितलंय मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन, कमीत कमी तुमचं काय पाहिजे, मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं असलं पाहिजे diploma, three years diploma in civil engineering, तुमचं कमीत कमी डिप्लोमा पाहिजे. और B S C in civil engineering, B S C वाले पण पोरं, पण त्यांचं सिव्हिलमधून आहे. Okay, diploma in civil engineering, B S C in civil engineering हे कमीत कमी तुमचं पाहिजे मिनिमम. ओके, मग याचा अर्थ असा की डिप्लोमा सोबत जे विद्यार्थी डिग्रीचे पण आहे, ओके, म्हणजे ज्यांनी डिप्लोमा केलेला नाही आहे पण त्यांच्याकडे डिग्री आहे, ते विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल असतात. ओके, कमीत कमी डिप्लोमा असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि त्याच्यावर जर तुमचे एज्युकेशन झालेले आहेत, डिप्लोमा न करता तुम्ही डायरेक्टली जर डिग्री केली आहे, ते विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी एलिजिबल आहेत. डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल असणार आहे. ओके, दोन्ही डिपार्टमेंटसाठी पी वे ब्रिज आणि आपलं drawing and estimation. Stages of exam काय काय असतात लक्षात घ्या. या ठिकाणी तुमचा असतो पहिले सीबीटी वन, त्याच्यानंतर तुमचं सीबीटी टू, त्याच्यानंतर होते तुमची काय मेडिकल व्हेरिफिकेशन, ओके, म्हणजे मेडिकल टेस्ट असते तुमची, आणि त्याच्यानंतर डायरेक्टली असतो तुमचा डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. इंटरव्ह्यू वगैरे या ठिकाणी राहत नाही, इंटरव्ह्यू वगैरे या ठिकाणी राहणार नाही. हां, एकशे एकावन्न प्रश्नाचं एमसीक्यू सेशन माझं आज होतं एक वाजता, ते उद्याला आहेत. ओके, ते उद्याला तुमचं सगळं राहतील. आता ते वन फिफ्टी वन क्वेश्चनमध्ये तुमचं टेक्निकल पण राहतील, त्याच्यानंतर तुमच्या महाट्रान्सकोच्या एक्झामला ॲप्टिट्यूड आहे, जनरल ॲप्टिट्यूड आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, तर हे दोन्ही लेक्चर सुद्धा आपले उद्या असतील युट्यूबला. ओके, कसे सॉल्व्ह करायचे ॲप्टिट्यूड ते तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाणार. हां, तर सध्या आपण बोलतोय आपल्या आर आर बी बद्दल. तर सीबीटी वन आणि सीबीटी टू आणि दोन्ही पेपर जे तुमचे असणार हे कम्प्युटर बेस्डच असणार. ओके, दोन्ही पेपर तुमचे ऑब्जेक्टिव्ह राहणार, एमसीक्यू बेस्ड क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी असणार. आता लक्षात घ्या, सीबीटी वन मध्ये तुम्हाला काय म्हटलंय. ओके, तर सीबीटी वन मध्ये पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला नव्वद मिनिटाचा तुमचा पेपर असणार. किती मिनिटाचा? नव्वद मिनिटाचा पेपर, दीड तासांचा पेपर, आणि प्रश्न असणार तुमचे शंभर, आणि शंभरही प्रश्न तुमचे कशाचे असणार रे, तर नॉन टेकचे असणार. सीबीटी वनला तुम्हाला टेक्निकल नाही, सीबीटी वनला तुम्हाला फक्त आणि फक्त नॉन टेक्निकल आहे. शंभर प्रश्न, ओके, शंभर मार्काचा पेपर आणि नव्वद मिनिटात तुम्हाला हा सॉल्व्ह करायचा आहे. आता लक्षात घ्या, मग आपण cut off देखील आपण या ठिकाणी सांगणार आहे. आता लक्षात घ्या, सीबीटी वन मध्ये फॉर एक्झाम्पल आता आपण कन्सिडर करू की हजार जागा आल्या. किती जागा आल्या इंजिनिअरिंगच्या? हजार जागा या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आल्या. सात हजार तर टोटल जागा येणार आहेत, बरोबर आहे. हजार जर जागा आहे तर सीबीटी वन नंतर सीबीटी टू ला किती विद्यार्थी एलिजिबल केले जातील, तर फिफ्टीन टाइम्स, जेवढ्या तुमच्या वॅकन्सी आहे ना त्याच्या पंधरा पट, फिफ्टीन टाइम्स, म्हणजे हजार जागा आहे तर हजारचे पंधरा पट म्हणजे किती, फिफ्टीन टाइम्स म्हणजे किती, पंधरा हजार विद्यार्थी त्या ठिकाणी सीबीटी टू ला क्वालिफाय ते करू देतील. ओके, तर एक म्हणजे एका जागेमध्ये पंधरा विद्यार्थी त्या ठिकाणी कन्सिडर केले जातात सीबीटी टू साठी, बरोबर आहे. मग सीबीटी वन तुमचा कंप्लीट नॉन टेक्निकल, नव्वद मिनिटाचा पेपर, शंभर प्रश्न, शंभर मार्क, बरोबर आहे. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग कन्सिडर केल्या जाते. पॉईंट म्हणजे one sorry two third negative marking किती आहे तुम्हाला? टू थर्डची त्या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असते. लक्षात ठेवायचं, वन फोर्थ नाही आहे, टू थर्ड निगेटिव्ह मार्किंग त्या ठिकाणी आर आर बी मध्ये तुम्हाला कन्सिडर केल्या जाते, सीबीटी वनला पण आणि सीबीटी टू ला पण. syllabus काय लक्षात घ्या. ओके, सीबीटी वनचा मॅथमॅटिक्स तुम्हाला असणार आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग तुम्हाला असणार आहे, जनरल अवेअरनेस तुम्हाला असणार आहे आणि जनरल सायन्स देखील तुम्हाला असणार आहे. मॅथमॅटिक्स तुम्हाला राहणार, जनरल इंटेलिजन्स राहणार म्हणजेच रिझनिंग राहणार, जनरल अवेअरनेस आणि जनरल सायन्स. ओके, हे चार टॉपिक तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. मॅथमॅटिक्स वरती नंबर ऑफ क्वेश्चन किती रे सीबीटी वनला? तीस. जनरल इंटेलिजन्स वरती पंचवीस प्रश्न, जनरल अवेअरनेस वरती पंधरा प्रश्न, जनरल सायन्स वरती तीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न आणि नव्वद मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. एक प्रश्न एका मार्कलाच आहे, एक प्रश्न एक मार्क. आता हा तुमचा एक्झाम पॅटर्न असणार आहे कशासाठी रे? तर सीबीटी वनचा तुमचा कंप्लीट एक्झाम पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. मग त्यानंतर जे पोरं या ठिकाणी कन्सिडर केले जातील, जे cut off क्वालिफाय करतील त्यांचा मग होणार सीबीटी टू. आणि हा पेपर सुद्धा तुमचा कसा राहणार आहे? तर कम्प्युटर बेस असणार, ऑब्जेक्टिव्ह एमसीक्यू बेस, बरोबर आहे. मग याच्यामध्ये टोटल प्रश्न किती आहे? तर टोटल प्रश्न सीबीटी टू ला असतात एकशे पन्नास प्रश्न. किती प्रश्न असतात? एकशे पन्नास प्रश्नाचा तुमचा पेपर असणार आहे. एकशे वीस मिनिटात तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे, वन ट्वेंटी मिनिट, दोन तासाचा पेपर, एकशे पन्नास प्रश्न. आउट ऑफ वन फिफ्टी परत पन्नास प्रश्न तुमचे असणार सीबीटी टू ला पण नॉन टेकचे आणि शंभर क्वेश्चन असणार तुमचे टेक्निकलचे. ओके, एकशे पन्नास पैकी पण पन्नास प्रश्न नॉन टेकला आहे सीबीटी टू ला आणि शंभर प्रश्न तुमचे असणार आहे टेक्निकलचे, बरोबर आहे. हा, मग आता सीबी आता पन्नास प्रश्न कशावरती परत रे? तर पन्नास प्रश्न तुमचा लक्षात घ्या, सीबीटी वन जो सीबीटी वनचा पण तुमचा जो पेपर आहे ना कंप्लीट नॉन टेक्निकल, तो पण टेन्थ बेसवरती राहणार आहे, दहावीच्या बेसिसवरती. ओके, म्हणजे ज्या ठिकाणी जे डिफिकल्टी लेवल पेपरमध्ये सेट होणार आहे ते टेन्थ बेसवरती होणार आहे. एकदम सोपा पेपर असतो सीबीटी वनचा रेल्वेचा, ज्यांनी पुणे पोरांनी पेपर दिला त्यांना सगळ्यांना कल्पना आहे. परत पन्नास प्रश्न मग आता तुमच्या कशातले? तर परत general awareness, okay, physics and chemistry up to tenth standard, त्याच्यानंतर बेसिक कॉम्प्युटर अँड अप्लिकेशन्स, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येतील, basics of environment and pollution control, आणि परत मग तुमचा शेवटचा शंभर प्रश्न जे राहणार ते राहणार टेक्निकल ॲबिलिटीज म्हणजे सिव्हिल, बरोबर आहे. तर सीबीटी टूला तुमचं पन्नास मार्काचं काय रे नॉन टेक्निकल आहे आणि शंभर मार्क मग तुमचे असणार सिव्हिलवरती. मग आता परत हे तुमचं तर तुम्हाला ऑलरेडी सगळं सांगितलं आपण की सीबीटी टूला जनरल अवेअरनेस आहे, फिजिक्स केमिस्ट्री आहे, बेसिक ऑफ कम्प्युटर अप्लिकेशन आहे दहा प्रश्नासाठी, बेसिक्स ऑफ एन्व्हायरमेंट परत दहा प्रश्न दहा मार्कासाठी आणि टेक्निकल ॲबिलिटीज म्हणजे शंभर प्रश्न तुमचे सिव्हिलवरती. मग आता लक्षात घ्या सिव्हिलमध्ये तुम्हाला काय syllabus या ठिकाणी असतो.
ओके, सिव्हिलमध्ये काय syllabus आहे? तर सगळ्यात पहिले आपला इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. कोणते कोणते सब्जेक्ट आहेत? मेकॅनिक्स तुम्हाला आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे, बिल्डिंग मटेरियल आहे, construction of substructure, construction of superstructure, building finishes, building maintenance, building drawing, concrete technology आणि सर्वे. पहिले नऊ टॉपिक जर तुम्ही बघितले, ओके, म्हणजे जवळपास आठ टॉपिक, आठ टॉपिक फक्त आणि फक्त बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शनवरती आहेत. आठ टॉपिक syllabus मधले. ओके, सर्वे तुम्हाला असणार आहे, कॉम्प्युटर एडेड डिझाईन ज्याला आपण कॅड म्हणतो, geotech, hydraulics, okay, irrigation engineering, mechanics of structure, theory of structure, design of concrete structure, design of steel, transportation, highway, environmental, advance construction परत, ओके, त्यानंतर एस्टिमेशन अँड कॉस्टिंग आणि कॉन्ट्रॅक्ट अँड अकाउंट. असे चोवीस सब्जेक्ट तुम्हाला आहे. किती? चोवीस. या चोवीस पैकी नऊ सब्जेक्ट, ओके, नऊ सब्जेक्ट जे आहेत ते फक्त आणि फक्त बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शनवरती फ्रेम केलेले आहेत. लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट जो सब्जेक्ट असतो आर आर बी मध्ये तो कोणता आहे? Building construction and material, geotechnical engineering, environmental engineering, okay, आणि परत ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग. हे सगळ्यात इम्पॉर्टंट सब्जेक्ट असतात आर आर बीला. म्हणून हे तुमचे टॉपिक, हे सब्जेक्ट तुमचे क्लिअरच पाहिजेत जर तुम्हाला R R B C B T two qualify करायचे आहे. सीबीटी वन तर कम्प्लीट नॉन टेक्निकल आहे तुमचं, बरोबर आहे, त्याबद्दल तर आपण डिस्कशन केलेलं आहे. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला वन थर्ड दिले, सॉरी टू थर्ड नाही, वन थर्ड तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी दिलेली आहे. सीबीटी वनला पण आणि सीबीटी टूला पण वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर एक्झाम फीज, एक्झाम फीज असतं या ठिकाणी फोर हंड्रेड ओपन कॅटेगरीसाठी आणि बाकी रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असतं टू फिफ्टी, बरोबर आहे. आणि हे नॉन रिफंडेबल असतात, वापस भेटत नाही. सीबीटी वनची फी सांगतोय मी. ओके, सीबीटी वनला four hundred for open category and two fifty for reserve category. तुमचे काय असणार आहे तर तुमची सगळी प्रोसेस असणार आहे. आता लक्षात घ्या, आणखी एक त्याच्यामध्ये काय, एस सी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरीचे जे कोणते विद्यार्थी असतात, ओके, एस सी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरीचे, तुमचं एक्झाम सेंटर, ओके, जर तुमच्या लोकेशनपासून तुमचं एक्झाम सेंटर दूर असेल, ओके, तर तुम्हाला त्यामध्ये फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी मिळतं एस सी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरीसाठी. Okay, free train travel facility तुमच्या एक्झाम सेंटरपर्यंत जाण्यासाठी तुमचं प्रॉपर ई कॉल लेटर तुम्ही लावायचं, तुम्हाला त्याच्यामध्ये काय मिळतं रे, sleeper coach. Okay, sleeper कोचची तुम्हाला तिकीट या ठिकाणी मिळतं फ्रीमध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या प्रत्येक सीबीटी वनला पण आणि मग सीबीटी टूला पण. ओके, तर अशा प्रकारे हा सगळं अस-, तुमचं असणार आहे. एज बघा तुम्ही काय पाहिजे, ज्युनियर इंजिनियरसाठी किती सांगितलंय, मिनिमम अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुमचं असणार आहे आणि रिलॅक्सेशन जर तुम्ही पकडलं तर छत्तीस वर्षापर्यंत ते जातील. ओके, प्लस थ्री इयर तुम्ही पकडायचं होतं, मिनिमम तुमचं अठरा आणि मॅक्सिमम तुमचं थर्टी सिक्स इयर पर्यंत जर तुम्ही असणार तर हे सगळे विद्यार्थी हे फॉर्म भरू शकणार. सप्टेंबरमध्ये याची जाहिरात येणार आहे. मेडिकल स्टँडर्ड लक्षात घ्या, मेडिकल स्टँडर्ड या ठिकाणी काय असतात तर तुम्हाला काय आहेत, ओके, तुम्हाला काय किती आहे इंजिनिअरिंगसाठी फक्त दोन स्टँडर्ड आहे, कोणते कोणते, एक आहे आपला ए थ्री आणि दुसरा आहे आपला सी वन. हे दोनच स्टँडर्ड तुम्हाला क्वालिफाय करावं लागतं. आता ए थ्री मध्ये तुम्हाला काय सांगितलं आहे, डिस्टन्स विजन.
Okay, without glass, without glass तुमचं असेल तर डिस्टन्स विजन वगैरे तुमचं जे प्रॉपर असेल तेवढं तुम्हाला पाहिजे. नियर विजन तुमचं असलं पाहिजे. Must pass test on colour vision. Okay, म्हणजे डोळ्याने तुम्हाला कलर ओळखता पण आला पाहिजे. आता म्हणजे काय तुम्हाला कलरच दाखवणार आहे त्या ठिकाणी, लाल आहे, पिवळा आहे, हिरवा आहे, हे तुम्हाला फक्त ओळखायचं आहे. ओके, तर हे तुमचं काय असणार सगळे विजन स्टँडर्ड तुमचे क्लिअर त्या ठिकाणी पाहिजे. हे तर एकदम इझी असतं, त्याच्यामध्ये असं काही नाही. त्याच्यानंतर सी वन मध्ये तुम्हाला काय सांगितलंय, सी वन मध्ये परत distance vision with or without glass. जर तुम्हाला ग्ला म्हणजे चष्मा असेल, ओके, तर चष्म्याने पण तुमचं विजन ते तेवढं क्लिअर पाहिजे. ओके, तर हे नॉर्मल टेस्ट आहे, याच्यामध्ये असं काही एकदम हाईट मोजला जाणार नाही आहे, वजन मोजला जाणार नाही आहे, रनिंग तुम्हाला धावत धावायला लावणार नाही आहे तुम्हाला. ओके, फक्त काय विजन क्लिअर पाहिजे, त्याला म्हणते ए थ्री स्टँडर्ड आणि सी वन स्टँडर्ड. ओके, तर हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर एवढ्या टेस्ट जर तुम्ही क्वालिफाय केल्या त्याच्यानंतर मग तुमचं काय असेल रे, मग तुम्ही तेव्हा कुठे आर आर बी मध्ये जेई म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काय तुम्हाला कन्सिडर त्या ठिकाणी केल्या जाणार. बरोबर आहे. पोस्टिंग ऑल ओव्हर इंडिया असतं, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे आणि स्वतः रिक्रुटमेंट बोर्ड आहे, स्वतः आर आर बी हे पेपर कंडक्ट करत असतं, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. ओके, तर हे सप्टेंबर महिन्यात ती जाहिरात येणार आहे. डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल असणार आहे. तयारी जोरदार करा. ओके, कारण की तुमचा डिसेंबरपर्यंत त्याचा सीबीटी वन देखील तुमचा होऊन जाणार. ओके, तर त्या अनुषंगाने लक्षात घ्या, लास्ट ट्वेल्व मंथ मध्ये झालेल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये झालेल्या पंच्याहत्तर एक्झाम, ओके, या संपूर्ण पंच्याहत्तर एक्झामचा अनालिसिस करणारी एक बॅच, ओके, फक्त आणि फक्त एकावन्न रुपयामध्ये पंच्याहत्तर ही जे तुमचे पेपर झाले ऑल ओव्हर इंडियामध्ये त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन, काय तुम्ही त्या ठिकाणी trend T C S I B P S करतोय, कशा प्रकारे एक्झाम फ्रेम करतोय, कशा प्रकारे क्वेश्चन फ्रेम करतोय, हे सगळं तुम्हाला एकावन्न रुपयाच्या बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. बॅचची सुरुवात होत आहे तेवीस ऑगस्टपासून. ज्याही विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून सुद्धा ही बॅच परचेस करू शकता किंवा काउन्सिलिंग टीमचा नंबर तुमच्याकडे असेल त्यांना देखील कॉल करून तुम्ही बॅचची इन्क्वायरी करू शकता. उद्याला माझं सेशन असणार याच टाइमला एक वाजता एकशे एकावन्न प्रश्नाचं, ओके, ज्यामध्ये महाट्रान्सकोमध्ये म्हणजे I B P S exam conduct करतोय, तर तुम्हाला माहिती आहे एम आय डीचा पेपर तुमचा झालाय, सिडकोचा पेपर तुमचा झालाय, तर त्या अनुषंगाने डिटेलमध्ये हे एकशे एकावन्न प्रश्न एक्सप्लेनेशन मी उद्याला युट्यूबवरती घेतोय. ओके, सगळ्यांनी लाईव्ह बघून हे पाहायचं आहे. ओके, एक वाजता या लेक्चरची सुरुवात होणार. तसंच आर आर बी जेईची बॅच आपण लॉन्च करतोय. पंचवीस ऑगस्ट पासून आर आर बी जेईची ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आर आर बी जेईची ज्याच्यामध्ये सीबीटी वन आणि सीबीटी टू दोन्ही तुमचे syllabus कंप्लीट होणार, नॉन टेक्निकल पण होणार आणि टेक्निकल पण होणार. तर ज्या विद्यार्थ्यांना आर आर बी जेईची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र टू पॉईंट ओ बॅच ही जॉईन करायची आहे particularly for W R D, W C D and P M C exam. Okay, सगळ्या महानगरपालिका पण याच्यामध्ये कव्हर होतील आणि W R D W C D पण कव्हर होतील. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र बॅच जॉईन करायची आहे, ओके, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर तुमच्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, भेटूया उद्याला एक वाजता एकशे एकावन्न प्रश्नाच्या सिरीजमध्ये. Till then bye bye, take care.